नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की झोपण्याची एक अशी योग्य वेळ असू शकते जी तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण करू शकेल, तुमच्या हृदयाचे रक्षण करू शकेल आणि फक्त काही आठवड्यात तुमची ऊर्जा परत मिळवून देऊ शकेल? हे ऐकायला खूप सोपे वाटते, पण विचार करा, जर तुम्हाला अलीकडे थकवा जाणवत असेल, छोट्या छोट्या गोष्टी विसरत असाल किंवा रात्री पूर्ण झोप घेऊनही सकाळी मरगळल्यासारखे वाटत असेल, तर याचे कारण तुमचे वाढते वय नसून तुमच्या झोपण्याची चुकीची वेळ असेल. जर तुम्ही 70 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल किंवा अशा एखाद्या व्यक्तीची काळजी घेत असाल, तर ही माहिती झोपेबद्दलचा आणि पर्यायाने वाढत्या वयाबद्दलचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकते. 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेल्या एका झोप डॉक्टरांच्या मते या एका छोट्याशा बदलामुळे लोकांच्या आयुष्यात मोठे आणि सकारात्मक फरक घडून आले आहेत. त्यांनी अनेक ज्येष्ठ नागरिकांना अस्वस्थ रात्री आणि कमी ऊर्जेच्या स्थितीतून सकाळी ताजेतवाने, मानसिकदृष्ट्या स्पष्ट आणि भावनिकदृष्ट्या संतुलित होताना पाहिले आहे आणि यासाठी त्यांना कोणत्याही नवीन औषधांची, महागड्या उपचारांची किंवा क्लिष्ट नियमांची गरज भासली नाही. त्यांनी फक्त त्यांच्या झोपण्याची वेळ बदलली. आजच्या या माहितीमध्ये झोपेच्या त्या सुवर्ण तासामागील म्हणजेच गोल्डन हावर मागील वैज्ञानिक कारण स्पष्ट केले आहे, ज्यामुळे देशभरातील अनेक ज्येष्ठांना चांगली झोप आणि त्याचबरोबर उत्तम आरोग्य अनुभवता येत आहे. कारण एक सत्य आहे ज्याबद्दल कोणी बोलत नाही. वयाच्या 70 वर्षानंतर तुमच्या शरीराचे नैसर्गिक घड्याळ लक्षणीयरित्या बदलते आणि जर तुम्ही TV show पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत जागत राहिलात, जुन्या सवयींना चिकटून राहिलात आणि या बदलाला विरोध करत राहिलात, तर तुम्ही न कळतपणे थकवा, विसराळूपणा आणि अगदी हृदयाच्या समस्यांना निमंत्रण देत आहात. पण एकदा का तुमच्या शरीरात काय घडत आहे हे तुम्ही समजून घेतले आणि त्याच्या विरोधात जाण्याऐवजी त्याच्यासोबत काम करायला लागलात, तर सर्व काही बदलते. काही मिनिटांत हार्वर्ड, मेयो क्लिनिक आणि जॉन्स हॉपकिन्सच्या ताज्या संशोधनातून वृद्ध मेंदू, झोपेचे हार्मोन्स आणि ज्येष्ठांसाठी झोपण्याची सर्वोत्तम वेळ याबद्दल काय नवीन माहिती समोर आली आहे हे स्पष्ट केले जाईल. तसेच 70 ते 80 वयोगटातील अशा रुग्णांच्या यशोगाथा सांगितल्या जातील ज्यांनी फक्त हा एक बदल केला आणि काही आठवड्यातच आश्चर्यकारक परिणाम अनुभवले. म्हणून जर तुम्ही खराब झोप, कमी ऊर्जा किंवा स्मरणशक्तीच्या समस्यांशी झुंज देत असाल किंवा तुम्हाला अधिक सामर्थ्य, स्पष्टता आणि मनशांतीने आयुष्य जगायचे असेल, तर सोबत राहा, कारण ही तुमच्या आरोग्यासाठी या वर्षातील सर्वात महत्त्वाची माहिती ठरू शकते. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल चालू करा, जेणेकरून तुम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावरील नवीन टिप्स कधीही चुकवणार नाही. आणि कमेंट्समध्ये तुमच्याकडून ऐकायला आवडेल, जसजसे तुमचे वय वाढत आहे तसतसे तुमच्या झोपेतही काही बदल जाणवले आहेत का? खाली नक्की सांगा. चला आता 70 वर्षांनंतरच्या झोपेमागील आश्चर्यकारक विज्ञानाचा शोध घेऊया आणि जाणून घेऊया की योग्य वेळी झोपणे हे एक असे सर्वोत्तम औषध का असू शकते ज्याची तुम्हाला गरज आहे पण माहिती नाही.
70 वर्षानंतर झोप का बदलते आणि तुमचे शरीर तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे? तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की तुमची झोप आता पूर्वीसारखी राहिलेली नाही? कदाचित तुम्हाला तुमच्या आवडत्या संध्याकाळच्या कार्यक्रमादरम्यान झोप लागते, पण मध्यरात्री 2 वाजता अचानक जाग येते आणि तुम्ही छताकडे पाहत पडून राहता. किंवा तुम्ही 7-8 तास झोपता, पण उठल्यावर असे वाटते की तुम्हाला खरी विश्रांती मिळालीच नाही. जर तुमच्यासोबत असे होत असेल तर कृपया हे जाणून घ्या, यात तुमची काहीही चूक नाही. हे केवळ तुम्ही म्हातारे होत आहात म्हणूनही नाही. हे घडत आहे कारण तुमचे शरीर बदलत आहे आणि तुमची झोप फक्त त्याचेच अनुसरण करत आहे. जेव्हा आपण 70 वर्षांचे होतो तेव्हा मेंदूमध्ये एक सूक्ष्म पण शक्तिशाली बदल होतो. आपण गाढ झोप म्हणून ओळखली जाणारी एक विशेष प्रकारची झोप गमावू लागतो. ही झोपेची अशी अवस्था आहे जी आपले शरीर दुरुस्त करण्यासाठी, मन स्वच्छ करण्यासाठी आणि ऊर्जा पुनर्संचयित करण्यासाठी जबाबदार असते. खरं तर अभ्यासात असे दिसून आले आहे की 70व्या वर्षापर्यंत पोहोचता पोहोचता आपण 50व्या वर्षी घेत असलेल्या गाढ झोपेपेक्षा 40% कमी गाढ झोप अनुभवतो. हा एक खूप मोठा बदल आहे. याचा अर्थ असा की जरी तुम्ही तांत्रिकदृष्ट्या झोपलेले असलात तरी तुमच्या मेंदूला आणि शरीराला खऱ्या अर्थाने आवश्यक असलेली विश्रांती मिळत नाही. म्हणूनच अनेक ज्येष्ठ नागरिक पूर्ण रात्र अंथरुणात घालवूनही सकाळी थकलेले, गोंधळलेले किंवा भावनिकदृष्ट्या निरुत्साही वाटतात. पण या कोड्याचे आणखी एक महत्त्वाचे कारण आहे. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपले शरीर मेलाटोनिन नावाचा हार्मोन दिवसा लवकर तयार करू लागते. हा तोच हार्मोन आहे ज्यामुळे आपल्याला झोप येते. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी 8 किंवा 8:30च्या सुमारास झोपेची ती ओळखीची लहर जाणवू शकते. परंतु बरेच लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. ते म्हणतात की झोपायला अजून खूप वेळ आहे. ते TV, email, snacks किंवा अगदी फक्त काही सवयीमुळे ती वेळ पुढे ढकलतात. पण सत्य हे आहे की ही लवकर येणारी झोप अशक्तपणा नाही तर शहाणपण आहे. ही तुमच्या शरीराचा नैसर्गिक लय आहे जी तुम्हाला हळुवारपणे विश्रांतीसाठी मार्गदर्शन करत आहे. आणि जेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा झोप लागणे अधिक कठीण होते. डॉक्टरांना त्यांचे एक जुने रुग्ण श्री जोशी आठवतात, जे एका थंड संध्याकाळी त्यांच्या कार्यालयात आले होते. ते खूप निराश आणि थकलेले दिसत होते. ते 78 वर्षांचे एक निवृत्त हायस्कूल शिक्षक होते, ज्यांची बुद्धी तीक्ष्ण आणि स्वभाव शांत होता. त्यांनी डॉक्टरांकडे पाहून म्हटले, डॉक्टर, मी नेहमीप्रमाणेच रात्री 11 वाजता झोपायला जातो. मी तासन तास पडून राहतो आणि जेव्हा झोप लागते तेव्हा उठल्यावर पूर्वीपेक्षा जास्त थकवा जाणवतो. माझ्यासोबत काय चुकत आहे? त्यांच्यात चर्चा झाली. काही सोप्या चाचण्या केल्या गेल्या आणि उत्तर लवकरच स्पष्ट झाले. श्री जोशी यांच्यासोबत काहीही चुकीचे नव्हते. त्यांच्या फक्त हे लक्षात आले नव्हते की त्यांचे आंतरिक घड्याळ बदललेले आहे. त्यांचा मेंदू मेलाटोनिन लवकर तयार करत होता, परंतु त्यांच्या जुन्या सवयी त्यांना रात्री उशिरापर्यंत जागवत होत्या, ज्यामुळे गाढ आणि दर्जेदार झोपेची आदर्श वेळ निघून जात होते. डॉक्टरांनी त्यांना एक सोपा प्रयोग करून पाहण्यास सांगितले. पुढील 3 आठवड्यांसाठी रात्री 9:30 वाजता झोपायला जा. TV नाही, रात्रीचे वाचन नाही, फक्त तुमच्या शरीराचे ऐका.
ते हसले. "इतक्या लवकर?" डॉक्टरांनी स्मित हास्य करत म्हटले. "फक्त प्रयत्न करून बघा." 3 आठवड्यानंतर ते एका वेगळ्याच ऊर्जेने त्यांच्या कार्यालयात परत आले. ते ताठ उभे होते. त्यांचे डोळे अधिक तेजस्वी दिसत होते आणि त्यांनी असे काही म्हटले जे काही डॉक्टर कधीही विसरणार नाहीत. "जणू काही माझ्या डोक्यातील दिवा पुन्हा एकदा पेटला आहे." ते अधिक शांतपणे झोपत होते, सकाळी अधिक स्पष्टतेने उठत होते आणि त्यांनी त्यांच्या सकाळचा फेरफटका पुन्हा सुरू केला होता, जे करण्याची त्यांना अनेक महिन्यांपासून इच्छा होत नव्हती. श्री जोशी यांची कथा दुर्मिळ नाही, ती असामान्यही नाही. ही देशभरातील लाखो ज्येष्ठ नागरिकांची कहाणी आहे, जे 30 वर्षांपूर्वीच्या वेळापत्रकानुसार जगण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांचे शरीर हळुवारपणे बदलाची मागणी करत आहे. आणि हे सत्य आहे, तुमच्या 70व्या वर्षी झोप वेगळी असते, पण ती बिघडलेली नसते. तुमचे शरीर अजूनही विश्रांती घेऊ इच्छिते, स्वतःला बरे करू इच्छिते आणि ताजेतवाने होऊ इच्छिते. ते फक्त एका नवीन वेळापत्रकानुसार हे करत आहे. चांगली बातमी ही आहे की एकदा तुम्ही तुमची झोप कशी बदलली आहे हे समजून घेतले की तुम्ही तिचा आदर करू शकता. तुम्ही झोपेशी लढणे थांबवून तिच्या प्रवाहाबरोबर जाऊ शकता आणि जेव्हा तुम्ही असे करता तेव्हाच खरी विश्रांती पुन्हा सुरू होते. ती झोपेची खिडकी जी तुमचे आयुष्य बदलू शकते. 70 वर्षानंतर रात्री 9 ते 10 ही वेळ विश्रांतीसाठी सुवर्ण तास का आहे? बहुतेक डॉक्टर उघडपणे सांगत नाही. अशी एक गोष्ट आहे, तुम्ही किती वेळ झोपता या इतकेच तुम्ही कोणत्या वेळी झोपायला जाता हे देखील महत्वाचे आहे. जर तुम्ही एखादा कार्यक्रम संपवण्यासाठी, कुटुंबाशी गप्पा मारण्यासाठी किंवा थोडा शांत वेळ मिळवण्यासाठी रात्री 10 नंतर कधी जागे राहिला असाल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुस्त आणि अस्वस्थ उठला असाल, तर तुम्ही एकटे नाही आहात. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल अशी गोष्ट ही आहे, मेयो क्लिनिकच्या 2024च्या नवीन संशोधनातून असे दिसून आले आहे की जे ज्येष्ठ नागरिक सातत्याने रात्री 9 ते 10च्या दरम्यान झोपायला गेले, त्यांच्या झोपेच्या गुणवत्तेत 45%ने सुधारणा झाली. ही छोटीशी वाढ हा प्लेसबो इफेक्ट नाही, हा एक वास्तविक, मोजता येण्याजोगा बदल होता. गाढ झोप, कमी वेळा जाग येणे आणि सकाळी अधिक ऊर्जा. असे का होते? जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या शरीराचे आंतरिक घड्याळ बदलते. आपली झोप नियंत्रित करणारे हार्मोन्स, मेलाटोनिन जो आपल्याला झोपायला मदत करतो आणि कॉर्टिसॉल जो आपल्याला जागे होण्यास मदत करतो, संध्याकाळी लवकर आणि सकाळी लवकर दिसू लागतात. तुमच्या 40 किंवा 50व्या वर्षी तुमची नैसर्गिक झोप रात्री 10:30 किंवा 11च्या सुमारास येत असेल, पण जेव्हा आपण 70व्या वर्षापर्यंत पोहोचतो तेव्हा तुमचे शरीर रात्री 8:30 पासूनच तुम्हाला विश्रांतीसाठी संकेत देऊ लागते. तुम्हाला संध्याकाळच्या सुरुवातीला येणारी ती गुंगी ते फक्त वय वाढत असल्याचे लक्षण नाही, तर ती तुमच्या शरीराची शहाणपणाची खूण आहे, जी म्हणते की आता वेळ झाली आहे. एक आपल्यापैकी बरेच जण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतात. आपण त्याच्याशी लढतो, आपण जागे राहतो आणि मग आश्चर्य करतो की आपली झोप का बिघडली आहे. सौ कुलकर्णी यांची गोष्ट ऐका. एका 76 वर्षीय प्रेमळ महिला, ज्या 40 वर्षांपासून निद्रानाशाने त्रस्त होत्या.
त्यांनी सर्व काही करून पाहिले होते. Melatonin supplements, herbal tea, noise machines, अगदी झोपेची औषधे सुद्धा काहीच काम करत नव्हते. एके दिवशी संध्याकाळी त्यांच्या क्लिनिकमध्ये शांत क्षणी त्या म्हणाल्या, "मी किशोरवयीन असल्यापासून मध्यरात्री झोपायला जाते. मला लवकर कसे झोपायचे हेच माहीत नाही." डॉक्टरांनी त्यांना हळुवारपणे समजावून सांगितले की त्यांच्या शरीराची लय बदलली आहे आणि कदाचित त्यांना फक्त शरीराच्या या नवीन लयसोबत जुळवून घेण्याची गरज होती. त्यांनी काहीतरी वेगळे करून पाहण्याचे मान्य केले. पुढील 3 आठवड्यांसाठी दररोज रात्री 9:30 वाजता अंथरुणात आणि तेव्हाच जादू घडली. त्या परत आल्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. डॉक्टर, त्या कुजबुजल्या, "मी शेवटी झोपते. मी रात्रभर झोपते." इतकेच नाही तर त्यांचा दिवसाचा थकवा नाहीसा झाला. त्यांचा मूड सुधारला. त्यांची स्मरणशक्ती, जी एकेकाळी धूसर झाली होती, ती पुन्हा स्पष्ट होऊ लागली. हे सर्व फक्त एका साध्या बदलामुळे, शरीराचे ऐकून आणि त्या सुवर्ण तासाचा आदर करून. सौ कुलकर्णी एकट्या नाहीत. त्यांच्या क्लिनिकमध्ये 500 ज्येष्ठ नागरिकांवर केलेल्या 6 महिन्यांच्या सर्वेक्षणात असे दिसून आले की ज्यांनी हाच रात्री 9 ते 10चा नियम स्वीकारला, त्यांनी खालील गोष्टी नोंदवल्या. 80% लोकांना अधिक सहजपणे झोप लागली. 75% लोक रात्री कमी वेळा जागे झाले. 70% लोकांना दुसऱ्या दिवशी सकाळी अधिक ऊर्जा आणि संतुलन जाणवले. हा चमत्कार नाही, हे विज्ञान आणि स्वतःची काळजी घेणे आहे. जर तुमचे शरीर पूर्वीपेक्षा लवकर झोपण्याची मागणी करत असेल, तर त्याला विरोध करू नका. तो लवकर येणारा थकवा दूर ढकलण्याची गोष्ट नाही, तर त्याला स्वीकारण्याची गोष्ट आहे. रात्री 9 ते 10 ही वेळ आता लवकर नाही, अनेकांसाठी ती परिपूर्ण आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल किंवा तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीची आठवण करून दिली असेल, तर तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. छोट्या बदलांच्या सामर्थ्यावर तुमचा विश्वास आहे आणि तुमचे आरोग्य जपण्यासाठी किंवा प्रिय व्यक्तीच्या प्रवासाला आधार देण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही हे दाखवण्यासाठी कमेंटमध्ये आशा हा शब्द टाईप करा. कधी कधी एकच शब्द पुढे जाण्याचा मार्ग उजळू शकतो. झोपेची छुपी उपचार शक्ती. वेळेवर झोपायला जाण्याचे तीन आयुष्य बदलणारे आरोग्य फायदे. जेव्हा आपण झोपेचा विचार करतो, तेव्हा आपण तिला विश्रांती समजतो. पण आपल्यापैकी जे 60, 70 आणि त्याहून अधिक वयाचे आहेत, त्यांच्यासाठी झोप ही फक्त बंद पडण्यापेक्षा खूप काही आहे. ती दुरुस्ती आहे, ती पुनर्रचना आहे आणि जेव्हा ती योग्य वेळी घेतली जाते, तेव्हा ती तुमच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी सर्वात शक्तिशाली साधनांपैकी एक बनते. चला, तुमच्या हृदयापासून सुरुवात करूया. त्यांच्या क्लिनिकमध्ये झोपेच्या सवयी आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्याच्या अनेक वर्षे अभ्यास केला गेला आहे आणि त्याचे परिणाम आश्चर्यकारक आहे. जे ज्येष्ठ नागरिक नियमितपणे रात्री 9 ते 10च्या दरम्यान झोपायला गेले, त्यांच्यात हृदयविकाराच्या समस्यांमध्ये 45% घट दिसून आली. होय, 45% ही एक लहान सुधारणा नाही, हा एक जीवन बदलणारा फरक आहे. त्यांचा रक्तदाब स्थिर झाला, हृदयाचे अनियमित ठोके कमी झाले. त्यांच्यापैकी अनेकांना त्यांच्या हृदयरोग डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली औषधे कमी केली किंवा बंद केली. जणू काही शरीराला योग्य वेळी विश्रांती घेण्याची परवानगी मिळाल्यावर आतून स्वतःला बरे करण्यास सुरुवात केली. एका रुग्णाने सांगितले, माझे हृदय किती थकले होते हे मला कळलेच नाही जोपर्यंत ते पुन्हा सहजपणे धडधडू लागले नाही. पण फक्त तुमच्या हृदयालाच या सुवर्ण तासाचा फायदा होत नाही. तुमची स्मरणशक्ती, जी तुमच्या आठवणी आणि नातेसंबंध जपते, तिलाही एक नवीन जीवन मिळते. श्री आणि सौ देशमुख दोघेही 75 वर्षांचे आहेत. ते डॉक्टरांना भेटायला आले कारण छोट्या छोट्या गोष्टी विसरल्या जात होत्या. ठरवलेल्या वेळा विसरणे, प्रश्न पुन्हा विचारणे, झोपेतून उठूनही गोंधळल्यासारखे वाटणे. ते घाबरले होते, पण सातत्याने रात्री 9:30 वाजता झोपण्याचा निश्चय केल्यानंतर सर्व काही बदलू लागले. 3 महिन्यात त्यांच्या स्मरणशक्तीच्या कार्यात 32% सुधारणा झाल्याची नोंद झाली, ज्याची पुष्टी सोप्या बोधात्मक चाचण्यांद्वारे झाली. सौ देशमुख औषधे घ्यायला विसरेनाशा झाल्या. श्री देशमुख यांच्या सकाळच्या शब्दकोड्यांकडे परतले आणि ते पूर्ण करू लागले. त्यांनी हसून सांगितले, मला वाटतंय की माझ्या डोक्यातील दिवे पुन्हा चालू झाले आहेत. विज्ञान आता या निरीक्षणाची पुष्टी करते. लवकर झोपल्याने तुमच्या मेंदूला दिवसभरात जमा होणारे विषारी पदार्थ बाहेर काढायला वेळ मिळतो. हे तेच विषारी पदार्थ आहे जे विस्मरण, बोधात्मक घट आणि अगदी अल्झायमरसारखे जोडलेले आहेत. आणि कदाचित सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे योग्य वेळी झोपल्याने तुमच्या भावनिक आरोग्यासाठीही चमत्कार घडतात. क्लिनिकच्या ताज्या निष्कर्षानुसार ज्या रुग्णांनी स्थिरपणे रात्री 9-10चा झोपेचा नियम पाळला, त्यांच्या चिंता आणि नैराश्याच्या लक्षणांमध्ये 58% घट दिसून आले. हे फक्त मूड बदल नाही, हे शांततेच्या भावनेने जागे होण्याबद्दल आहे, दिवसाला उद्देशाने सामोरे जाण्याबद्दल आहे, पुन्हा स्वतःसारखे वाटण्याबद्दल आहे. असे दिसून येते की रात्रीच्या सुरुवातीच्या काळात तुमचा मेंदू एका खोल स्वच्छता चक्रात प्रवेश करतो. केवळ तुमच्या शरीरातीलच नव्हे तर तुमच्या भावनांमधील ताणतणाव आणि गोंधळ धुवून काढतो. आणि जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा तुमच्या रक्तातील साखरेबद्दल चिंतित असाल तर तुमच्या झोपेचं वेळापत्रक बदलण्याचा विचार करण्याचे आणखी एक कारण आहे. जे रुग्ण लवकर झोपले त्यांच्या रात्रीच्या ग्लुकोजची पातळी अधिक स्थिर असल्याचे दिसून आले. अनेकांना त्यांच्या डॉक्टरांच्या मदतीने हळूहळू आणि सुरक्षितपणे इन्सुलिनचे डोस कमी करणे शक्य झाले. तर जर तुम्ही स्वतःला विचारत असाल की एक साधा झोपेचा बदल खरंच फरक करू शकतो का, तर उत्तर आहे होय, हजार वेळा होय. कारण झोप निष्क्रिय नाही, ते एक शक्तिशाली औषध आहे आणि वेळेवर घेतल्यास ते तुमच्या कल्पनेपेक्षाही जास्त बरे करते. 5 सोप्या सवयी ज्या तुम्हाला पूर्वीसारख्या झोपायला मदत करू शकता. आतापर्यंत आपण पाहिले की वयानुसार झोप कशी बदलते आणि वेळेचे महत्त्व का वाढते. पण कदाचित तुम्ही विचार करत असाल, माझ्या शरीराला चांगली झोप येण्यासाठी मी आणखी काय करू शकतो? चांगली बातमी ही आहे की तुम्हाला महागड्या सप्लिमेंट्स किंवा क्लिष्ट दिनचर्या किंवा तासनतास प्रयत्नांची गरज नाही. सातत्याने केलेल्या लहान विचारपूर्वक सवयी तुमच्या रात्री बदलू शकतात. येथे 5 सोप्या पायऱ्या आहेत ज्या शेकडो रुग्णांना सांगितल्या गेल्या आहेत.
ज्यापैकी बरेच जण आता अशा गाढ शांत झोपेचा आनंद घेत आहेत जी त्यांना वाटले होते की त्यांनी गमावली आहे. सुवर्ण तासाचा आदर करा. रात्री 9 ते 10च्या दरम्यान झोपा. जर एक गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही आहे, तुमचे शरीर आता लवकर झोपू इच्छिते. रात्री 8:30च्या सुमारास येणारी ती झोपेची लहर अशक्तपणा नाही, तर ते शहाणपण आहे. रात्री 9 ते 10च्या दरम्यान झोपायला जाणे तुमच्या नवीन जैविक लयीशी जुळते. जेव्हा तुम्ही त्या लयीचा आदर करता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला अधिक गाढ, पुनर्संचयित करणाऱ्या झोपेत जाण्यास मदत करतात. रात्री कॅफीन आणि जड जेवण टाळा. तुम्हाला माहीत आहे का की कॅफीन तुमच्या शरीरात 6 तासांपर्यंत राहू शकते? याचा अर्थ तुमची दुपारची 3 वाजताची कॉफी रात्री 9 वाजता तुमच्या झोपेत व्यत्यय आणू शकते. अगदी संध्याकाळी खाल्लेला चॉकलेटचा एक छोटा तुकडा किंवा उशिरा प्यायलेला एक कप ग्रीन टी सुद्धा झोप लागण्यात अडथळा आणू शकतो. तेच जड जेवणांना लागू होतो. तेलकट किंवा मोठे जेवण तुमच्या पचनसंस्थेला जास्त काम करायला लावते. जेव्हा तुमच्या शरीराला आराम करायचा असतो, त्याऐवजी तुमचे शेवटचे पूर्ण जेवण झोपण्याच्या किमान 3 तास आधी घ्या आणि भूक लागल्यास केळ, काही बदाम किंवा एक कप कॅफीनमुक्त हर्बल चहा यांसारखा हलका नाश्ता करा. दिवे मंद करा. आपले पूर्वज सूर्यास्तासोबत झोपायला जात होते आणि जरी आपण आता मेणबत्तीच्या प्रकाशात जगत नसलो तरी आपले मेंदू अजूनही प्रकाशाच्या संकेतांना प्रतिसाद देतात. TV, phone किंवा LEDमधून येणारा तेजस्वी निळा प्रकाश तुमच्या मेंदूला जागे राहण्यास सांगतो, पण उबदार पिवळसर प्रकाश तुमच्या शरीराला सांगतो की आता आराम करणे सुरक्षित आहे. संध्याकाळी 7:30 किंवा 8च्या सुमारास तेजस्वी दिवे बंद करण्याचा प्रयत्न करा आणि त्याऐवजी उबदार बल्ब असलेला एक मंद दिवा वापरा. एक शांत दिनचर्या तयार करा. आपण मुलाला थेट अभ्यासातून झोपायला पाठवत नाही. आपण त्यांना आंघोळ घालतो, गोष्टी वाचून दाखवतो. तुम्ही स्वतःला तीच दया का दाखवू नये? झोपण्यापूर्वी 20-30 मिनिटे काहीतरी आरामदायी करा. पुस्तक वाचा, मंद संगीत ऐका, हलका व्यायाम करा किंवा फक्त शांतपणे बसा. संध्याकाळच्या बातम्या, कामाची यादी किंवा जड संभाषणे यासारखे तणाव निर्माण करणारे घटक टाळा. स्क्रीनपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं दूर राहा. ही सर्वात कठीण सवय असू शकते, परंतु ती सर्वात शक्तिशाली देखील आहे. झोपण्यापूर्वी किमान 30 ते 60 मिनिटे तुमचा फोन, टॅबलेट किंवा TV बंद ठेवण्याचा प्रयत्न करा. स्क्रीनमधून येणारा निळा प्रकाश मेलाटोनिन हार्मोनला दाबतो, जो तुम्हाला झोपायला मदत करतो. अगदी सोशल मीडियावर स्क्रोल केल्यानेही तुमचे मन उत्तेजित आणि अस्वस्थ होऊ शकते. त्याऐवजी शांतता निवडा. आयुष्य आपल्याला एक गोष्ट शिकवते की बदल शक्तिशाली होण्यासाठी मोठा असण्याची गरज नाही. कधी कधी सर्वात महत्त्वाचे उपचार एकाच बदलाने सुरू होतात, तुमचे शरीर काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे ऐकण्याच्या एका सौम्य निर्णयाने.
तर आज रात्री जेव्हा घर शांत होईल आणि आकाश गडद होऊ लागेल तेव्हा थांबा, घाई करू नका, थकव्याशी लढू नका, तर त्याला एक संदेश म्हणून पहा. आतून एक हळूवार कुजबूज जी म्हणते, आज पुरे झाले, आता विश्रांतीची वेळ आहे. कारण आयुष्याच्या या टप्प्यावर झोप म्हणजे धावपळ करणे नव्हे, ती स्वतःकडे, तुमच्या लयीकडे, तुमच्या हृदयाला आणि मनाला आवश्यक असलेल्या काळजीकडे परत येणे आहे. आणि हे लक्षात ठेवा, बरे वाटण्यासाठी तुम्ही कधीही खूप म्हातारे नसता, बरे होण्यासाठी कधीही उशीर झालेला नसतो आणि अजूनही वेळ आहे, सुंदर, शांत, अर्थपूर्ण वेळ तुमच्या शरीराला विश्रांती, मनाला स्पष्टता आणि आत्म्याला शांतता मिळवण्यासाठी. जर या माहितीमुळे तुम्हाला नवीन दृष्टी मिळाली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवर टॅप करा. आणि येथे एका विशेष गोष्ट आहे, जर तुमचा विश्वास असेल की विश्रांती घेण्यासाठी, बरे होण्यासाठी आणि पुन्हा मजबूत वाटण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही, तर कमेंट्समध्ये आशा हा शब्द टाईप करा. केवळ तुमच्यासाठी नाही तर तुमच्या प्रिय व्यक्तींसाठी, कारण कधी कधी एक शब्दच आपल्याला आठवण करून देतो की आपण एकटे नाही. माझ्यासोबत हा वेळ घालवल्याबद्दल धन्यवाद. आशा आहे की आजची रात्र तुम्हाला शांती देईल आणि उद्याचा दिवस तुम्हाला सामर्थ्याने भेटेल. धन्यवाद.